वळूया पुढील बातमीकडे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये राष्ट्रीय समाज पक्ष व वंचित बहुजन आघाडी ओबीसी संयुक्त आघाडीचे उमेदवार आकाराम उर्फ पप्पू परशुराम कोळेकर यांच्या प्रचारार्थ समतानगर येथील प्रमुख चौकात जाहीर सभा उत्साहात पार पडली. या सभेत राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी भाजपच्या दबावाच्या राजकारणावर जोरदार टीका करत बहुजन समाजाला स्वाभिमानासाठी मतदान करण्याचे आवाहन केले. जानकर म्हणाले की काँग्रेसचा विषय आमच्यासाठी संपलेला आहे. आता आम्ही स्वाभिमानाचे राजकारण करण्याचा निर-, ठाम निर्णय घेतला आहे. कोणत्याही पक्षाच्या दबावाला किंवा आमिषांना बळी न पडता बहुजन समाजाने स्वाभिमानाला मतदान करावे. भाजपकडून होत असलेल्या कथित दबावावर बोलताना त्यांनी आरोप केला की मला थेट फोन करून पैसे देण्याची आमिषे दाखवली जातात, मात्र सत्ता पैशावर नाही तर जनतेच्या विश्वासावर उभी राहिली पाहिजे. आपल्या पक्षाच्या कार्याचा आढावा देताना जानकर यांनी सांगितले की त्यांनी महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यात दौरे केले असून सोलापूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मुंबई, अकोला, चंद्रपूर यासह अनेक ठिकाणी नगरपालिका निवडणुका लढवल्या आहेत. गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचे राज्य उभे करणे हेच आमचे ध्येय आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. महानगरपालिका निवडणुकीबाबत बोलताना जानकर म्हणाले, आमच्या उमेदवारांना निवडून द्या, काही चूक झाली तर जाब विचारणारा मी स्वतः असेन. महिन्यातून किमान एकदा सांगलीला येईन, ही माझी ग्वाही आहे. यावेळी लिफाफा या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. सभेला माजी नगरसेवक अंकुश कोळेकर, डॉक्टर जयपाल चौगुले, प्रणव पाटील, रासपचे अजित पाटील, डोंबाळे सर, प्रकाश टिळे, अजित दुधा, डॉक्टर विक्रम कोळेकर आदी उपस्थित होते. सभेची प्रस्तावना सत्यजित कलांडे यांनी केली. या जाहीर सभेला महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वांची भाषणं झाली, उत्स्फूर्तपणे झाली. राष्ट्रीय समाज पक्षाचं कालच्या नगरपालिकेला खातं उघडलेलं आहे, बारामतीला खातं उघडलेलं आहे, जालना जिल्ह्यात दोन नगरसेवक आलेले आहेत. राज्यामध्ये वावटळ चाललंय सारं कमळाचं आणि त्यातून बी आमचा पक्ष जिवंत ठेवण्याचं काम, वादळात दिवा लावण्याचं काम रासपाच्या कार्यकर्त्यांनी केलंय, त्यांना मी धन्यवाद देतो. सांगलीकरांना माझी विनंती आहे, माझं अकरावीचं शिक्षण शांतिनिकेतनला झालं, इंजिनिअरिंग कॉलेज माझं वालचंद वालचंद कॉलेजला झालेलं आहे, त्यामुळे सांगली, मिरज, कुपवाड यातली गल्ली ना गल्ली मला माहित आहे. मी बराच भाग फिरलेलो आहे. नंतर मी स्वतःचं नशीब आजमावण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून सांगली लोकसभा सुद्धा लढवलेली आहे, त्यावेळेस देखील मी फिरलेलो आहे. माझी आपल्याला सांगलीकरांना विनंती आहे की काही लोक म्हणत असतील की यांची सत्ता कुठं आहे, महादेव जानकर एकटा जरी चालला तरी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री देखील महादेव जानकरला ओळखतात. हीच माझी लायकी आहे बांधवांनो. तुम्ही आमच्या नगरसेवकाला निवडून द्या, इथं किती विकास कामं द्यायचे आहेत त्याचं काम माझ्यावर सोपवून टाका. महादेव जानकरचे बरेच राज्यसभेत दोस्त आहेत आणि राज्यसभेच्या खासदारीचा फंड अंकुशराव देता येतो मला, काही काळजी करू नका. राहुल गांधी पासून सारे माझे दोस्त आहेत आणि पर्सनली मला चांगले ओळखतात. त्यामुळे जनता दलाचे खासदार असतील, सीपीएम सीपीआयचे खासदार असतील, तुमच्या चार पाच नगरसेवकाच्या वार्डात मला पैसा द्यायला कमी पडणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संधी द्यायचा प्रयत्न करा, खातं खोलायचा प्रयत्न करा. आज भाजपवाल्यांची हवा गुल झालेली आहे. आज दुपारी डॉक्टर चौगुले साहेब होते, माझ्या आणि प्रकाश आंबेडकरांची सभा झाली. सामाजिक इक्वेशन जमलं गेलं तर महाराष्ट्रात देखील आम्ही परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, हे विसरता कामा नये बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की अतिशय स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आहे, बाबडा पैलवान आहे, त्यानं त्याची भूमिका अदा केली. या भागाचा कोण नगरसेवक होता काय मला माहित नाही, पण भारतीय जनता पार्टीला माझा सवाल आहे, दिल्लीपासून मुंबईपर्यंत तुमची सत्ता आहे. आता येताना नीट रस्ताही नव्हता, नगरपालिका तुमच्या ताब्यात होती, लोकांना पाणी सुद्धा देऊ शकला नाही. शेवटच्या दोन दिवसात तुम्ही पैसे वाटणार आहे, दारू वाटणार आहे. बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, पैसे यांचं घ्या, यांच्या बापाचं पैसे नाहीत, पैसे घ्या, पण तुम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला मतदान करा. तुम्ही फक्त खातं खोला. उद्याचं सरकार बीजेपीचं येणार नाही आणि काँग्रेसचं बी येणार नाही. ज्यावेळेस आम्हाला विचारल्याशिवाय महापौर बसणार नाही, आम्हाला विचारल्याशिवाय आम्ही म्हणत नाही आमचा महापौर होईल, पण आम्हाला विचारल्याशिवाय महापौर त्यांचा बसून देणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही एक स्वच्छ चारित्र्याच्या माणसासाठी मी प्रचाराला आलोय.